नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपल्या जुन्या लातूरमध्ये येते आहे. खडक हनुमानपासून ते तसेच बालाजी मंदिरपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. हे आता आपण प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. जुन्या बसस्टँडपासून आणि खडक हनुमानपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. या ठिकाणी नवीन टू बी एच के आणि वन बी एच के फ्लॅट आपल्याला या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. त्याबद्दल आता आपण डिटेल्स माहिती घेणार आहोत. टू बी एच के एका साईडला आणि वन बी एच के एका साईडला असं दोन्ही साईडला त्यांनी याचं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. या ठिकाणी टू बी एच केची साईड आहे. या ठिकाणी सेपरेट चार टू बी एच केला हा पार्किंग त्यांनी दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये असलेली ही पार्किंग आहे, सेपरेट पार्किंग आहे आणि या समोरच्या साईडला वन बी एच केसाठी त्यांनी पार्किंग सोडलेली आहे. चला तर आता आपण टू बी एच केचा व्ह्यू पाहूयात. या ठिकाणी त्यांनी अशा सुंदर अशा पायऱ्या केलेल्या आहेत या साईडने जाण्यासाठी. चार फ्लोअरची ही बिल्डिंग आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण एका फ्लोअरचा व्हिडिओ पाहणार आहोत. या ठिकाणी आता हा टू बी एच केचा त्यांनी हा व्ह्यू दिलेला आहे. सातशे स्क्वेअर फुटामध्ये बिल्टअप एरिया असलेला हा to be H K flat त्यांनी आपल्यासाठी विक्रीसाठी आणलेला आहे. या ठिकाणी आपण आता आजूबाजूचा व्ह्यू पाहू शकतो मित्रांनो. व्हेंटिलेशनसाठी विंडो दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये त्यांनी हा फ्लॅट दिलेला आहे, पाहू शकता. समोरच्या साईडला त्यांनी टॉयलेट आणि बाथरूम दिलेली आहे. या ठिकाणी टॉयलेट आणि बाथरूमचा त्यांनी पेस सोडलेला आहे. या ठिकाणी कमोड आणि इंडियन टॉयलेट बाथरूमची त्यांनी अशी सुविधा केलेली आहे. या झाला आता आपण हॉलचा व्ह्यू पाहिलेला आहे, टॉयलेट बाथरूमचा व्ह्यू पाहिलेला आहे. आता आपण फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहूयात मित्रांनो. या ठिकाणी त्यांनी ही फर्स्ट बेडरूम दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये असलेली ही फर्स्ट बेडरूम आहे, व्हेंटिलेशन युक्त आहे आणि हे नवीन कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो. तुम्हाला बँक लोन पण होईल आणि अगदी ओल्ड लातूरमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. लोकेशन युक्त आहे, गोलाई तसेच सेंट्रल बस स्टँडपासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आजूबाजूला बालाजी मंदिर आहे, खडक हनुमान आहे, सेंटर पॉईंटला असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण सेकंड बेडरूमचा व्ह्यू पाहत आहोत. या ठिकाणी ही मास्टर बेडरूम आहे, याला अटॅचच त्यांनी टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे. हे आता आपण टू बी एच केचा व्ह्यू पाहत आहोत. या ठिकाणी समोरच्या साईडला त्यांनी मास्टर बेडरूम दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये असलेली ही मास्टर बेडरूम आहे, पाहू शकता तुम्ही. नवीन कन्स्ट्रक्शन आहे. या फ्लॅटची किंमत ओनर सत्तेचाळीस लाख रुपये सांगत आहेत. ही किंमत नेगोशिएबल किंमत असेल. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी पाहू शकता मित्रांनो. मोजकेच फ्लॅट शिल्लक आहेत. चारच फ्लोअरची ही अपार्टमेंट आहे मित्रांनो. वन बी एच के चार फ्लोअर आणि टू बी एच के चार फ्लोअर फ्लोअर असे आठ फ्लॅट या ठिकाणी त्यांनी काढलेले आहे. सेपरेट त्यांनी पार्किंग पण दिलेली आहे. या ठिकाणी आता आपण किचनचा व्ह्यू पाहत आहोत. या ठिकाणी त्यांनी देवघरासाठी पण जागा सोडलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार किचनचं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे आणि या ठिकाणी कबोर्ड प्लस लेंटेन दिलेलं आहे लगेज ठेवण्यासाठी त्यांनी. तर मित्रांनो, अशाच प्रॉपर्टीचे आम्ही नवनवीन व्हिडिओ घेऊन असतो. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या साईडला त्यांनी बाल्कनीचा एरिया दिलेला आहे. मोठ्या साईजमध्ये अशी असलेली ही बाल्कनी त्यांनी दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही. गॅलरी या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता आणि प्रॉपर्टी संदर्भातील डिटेल्स माहिती तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरती शेअर करू शकता किंवा आमच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.